भाजीला काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मी बनवली आहे मुगाची डाळ आणि ती आता शिजत आहे. हे माझं किचन आहे. राडा भरपूर आहे, तुम्ही म्हणाल पण राडा खूप आहे, गर्दा खूप आहे घरात. आमच्या घराच्या समोरचा रस्ता अजून झालेला नाही आहे, खूप चिखल झालंय, बघू शकता तुम्ही. बघा इथे तुम्ही किती घाण आहे. ओय बापरे, पडले असते मी. Hello friends, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हा माझा vlog 2 आहे आणि मी निघाले आहे बाहेर. तर बाहेर म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, उद्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेची तयारी करायची आहे. तयारी म्हणजे ओटीत घालण्यासाठी आंबे आले, उद्या वडाच्या पूजेसाठी सामान जे पूजेसाठी लागणारं साहित्य ते आलं, बरंचसं काही. आणि मेहंदी पण काढायची आहे मला. पण मला एक कळत नाही आहे, कॅमेरामध्ये मी इकडे बघू का इकडे बघू, बघू तरी नेमकं कुठे बघू. तर जाण्याच्या आधी यायला घरी वापस यायला उशीर होईल, त्यामुळे म्हटलं स्वयंपाकाची तयारी आधीच करून घ्यावी. चपात्या झालेल्या आहेत, भाजी केली आहे मी. भाजीला काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मी बनवली आहे मुगाची डाळ आणि ती आता शिजत आहे. 80% शिजली आहे, अजून एक 10% शिजली ना की छान लागेल. तर कालचा vlog मी टाकला नाही, शूट केला नाही, कारण सॉरी एक मिनिट, काल शूट केला नाही, घरगुती काम असल्यामुळे बाहेर गेलेलो. घरामध्ये फार राडा आहे, बघू शकता. घर आहे, राडा माझा संपता संपत नाही, दिवस कामातच जातोय. आणि काल थोडंसं बाहेरगावी जाण्यात आलं, त्याच्यामुळे शूट करता आलं नाही, शॉर्ट्स काही टाकता आले नाहीत. तरी पण वेळात वेळ काढून शॉर्ट्स टाकण्याचा प्रयत्न करते मी. हे माझं किचन आहे, राडा भरपूर आहे, तुम्ही म्हणाल पण राडा खूप आहे, गर्दा खूप आहे घरात, असणारच आहे. मोठा मुलगा ट्युशनला गेला आहे, त्याला घ्यायला जायचंय, त्याला घेऊन तिकडल्या तिकडून मार्केटमध्ये जायचंय, शॉपिंग करायची आहे, थोडीफार खरेदी आहे ती करायची आहे. छवी इथं रेडी झाली आहे, रुसली आहे ती, तिला ते बेल्ट लावायचा नाही आहे, तिला मोकळे सोडायचेत केस, त्यामुळे ती रुसली आहे. हा ना छवी? <laughs> भाजी शिजली का नाही बघते पटकन, म्हणजे निघता येईल लवकर. मुलाचं ट्युशन सुटलं असेल, जावं लागेल त्याला घेण्यासाठी.
गरमी फार आहे इकडे. तुमच्याकडे कशी आहे गरमी माहिती नाही. पावसाळा आहे का उन्हाळा आहे तेच कळत नाही आहे. इकडे फार पाऊस पडला काल, बेकार भयानक पाऊस पडला. घरासमोर चिखल झालेला आहे फार, खूप पाऊस पडला. भाजी शिजली असेल, शिजली आहे भाजी. पटकन घराला लॉक लावते. गाडीमध्ये पर्स आहे असं मला वाटते. किती कडेला गाडी आहे, कसं जाऊ मी? बघा इथे तुम्ही किती घाण आहे. ओय बापरे, पडले असते मी. बघा माझी पर्स इथेच आहे. साहेबांना माहिती नाही पर्स माझी इथेच आहे, कुठे आहे माहिती नाही म्हणे. भेटली पर्स. कसं पर्स शिवाय काही काम होत नाही.
आता इथून आम्ही डायरेक्ट मुलाकडे निघालो. त्याचं ट्युशन पण सुटलं असेल, त्याला घेऊन तिकडल्या तिकडनं मार्केटमध्ये जावं लागेल आम्हाला, कारण सामान पण राहिलं आहे बरंचसं घ्यायचं. उद्याच्या पूजेची तयारी राहिली आहे. वटपौर्णिमेची माझी काहीच तयारी झाली नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तयारी तयारी ही कधीपासून तयारी तयारी म्हणते, असं काही नाही आहे. तयारी भरपूर लागते, करावं लागतं पूजेची तयारी. मुलाला घेतलं तिकडनं, मार्केटमध्ये आलो, एवढी गर्दी होती. आंबे तर एवढे महाग होते, कारण उद्या आंब्याचा मान आहे, तुम्हाला पण माहिती आहे. पूजेला आंब्याचा मान आहे आणि पूजेला तर आहेच आहे, पण ओटीत घालण्याचा पण मान आहे. आता उद्या पुरणाचा स्वयंपाक असेल माझ्या घरी, त्याचा पण मी vlog बनवेन, तुमच्याशी शेअर करेन. रसाच्या आंबे वेगळे घेतले आणि ओटीत घालायचे आंबे वेगळे घेतले. उद्यासाठी गजरा पण घेतला, पूजेसाठी विड्याची पानं पण घेतली. सर्व शॉपिंग झाली. त्यानंतर मुलं बोलले की चला काहीतरी खाऊन घ्यावं. मार्केटमध्ये गेलो आणि खाणं नाही होणार असं थोडी होईल, नाही का? तर तसंच काहीसं मला मार्केटमध्ये एका ठिकाणी फ्रॉलिक्स विथ क्रश हा एक कोल्ड कॉफी प्रकार आहे, तो आवडतो आणि खूप छान आणि एकदम मस्त लागतं. ते खाल्लं. त्यानंतरनं मुलांना पण खायला दिलं. त्यांना सोडून खाता कसं जमणार नाही का, असं थोडी होईल. त्यांना सँडविच पण खायचं होतं. ठीक आहे म्हटलं चला, घरी तर एवढा मोठा स्वयंपाक बनवला आहे, खातील का नाही माहिती नाही. त्यानंतरनं आम्ही निघालो तिकडनं मेहंदी काढण्यासाठी. मेन काम तर मेहंदीचंच होतं आणि बरेच दिवस झाले मेहंदी काढली नव्हती. म्हटलं मेहंदी काढावं काढावं, पण प्रसंगच येत नव्हता, काही प्रोग्राम नाही काय नाही, कसं काढणार. पण योगायोग आला. वटपौर्णिमा म्हटलं तर कसं आम्हा लेडीजचा सण असतो एक प्रकारचा, नाही का? महिलांना तर माहितीच आहे.
तर अशा प्रकारे मी मेहंदी काढायला आली आहे. राजस्थानी मुलं होते इथे बसलेले आणि अक्षरशः त्या मुलांनी एक साधारण 10 ते 15 मिनिटात मेहंदी काढली. एवढी सुंदर आणि एवढी सुरेख मेहंदी काढली त्यांनी. तुम्ही बघा, त्याचा हात पण एवढा साफ होता आणि एवढं फास्ट काढत होता तो, अक्षरशः मी चकित झाले. अरे बापरे म्हटलं, मस्त काढलेला त्यांनी मेहंदी, पण थोडंसं महागात गेलं, पण ठीक आहे, चालतंय कधीतरी. माझ्या हातावरची मेहंदी काढलेली पाहून माझ्या मुलीला पण काढावीशी वाटली मेहंदी, पण अनफॉर्च्युनेटली मी तिचा शूट केलाच नाही, त्यामुळे मी vlogमध्ये तर ती दिसणार नाही. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओ मी नक्की शेअर करेन, पाहायला विसरू नका. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.